छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महत्वाकांक्षी मानला जाणारा एक मोठा प्रोजेक्ट, मोठी योजना ज्याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं होतं. अगदी विधानसभेच्या सुरुवातीपासूनच ज्या गोष्टीला मोठ्या प्रमाणात चर्चेला गेलं ती गोष्ट म्हणजेच वैजापूर तालुक्यातील नामलौकिक असलेली योजना रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना, या योजनेची कर्जमाफी म्हणजे शेतकऱ्यांवरती टांगती तलवार दूर करण्यामध्ये प्राध्यापक आमदार कार्यसम्राट रमेश बोरनारे यांना यश आलेलं आहे. तब्बल 66 कोटी 32 लक्ष रुपयांचा निधी शासन निर्णयानुसार वितरण करण्याचा आदेश पुरवणी मागणीमध्ये पान क्रमांक 208 आणि बाब क्रमांक 266 यानुसार मंजूर करून दिलाय. महायुती सरकारचं हे सर्वात मोठं पाऊल मानलं जात आहे. याबरोबरच विरोधकांकडून कडाडून टीका होत होती की रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजनेची कर्जमाफी झालेलीच नाहीये, कर्जमाफी केवळ गाजर आहे, अशा आशयाचे अनेक सोशल मीडियावर सुद्धा वादग्रस्त विधाने करण्यात आली आहेत. इतकंच नव्हे तर मोठमोठ्या सभांमध्ये सुद्धा रामकृष्ण उपसा जलसिंचन योजनेच्या संबंधित अनेक काही गोष्टी मातब्बरांनी मोठ्या मोठ्या गोष्टी करून चर्चेत आणल्या होत्या. रामकृष्ण उपसा जलसिंचन योजनेचे संबंधित असलेले 2117 शेतकरी, तब्बल 14 गावं, या 14 गावातील शेतकऱ्यांचा हा महत्वाचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यासाठी प्राध्यापक रमेश बोरनारे यांना यश आलेले आहे आणि याचबरोबर कार्यसम्राट ही उपाधी सुद्धा त्यांनी सिद्ध करून दाखवली आहे. निवडून आल्यानंतर दुसऱ्या इनिंगमध्ये दुसरी भेट ही शेतकऱ्यांसाठी देण्यात ते यशस्वी ठरले आहेत. यापूर्वी पहिली भेट म्हणजे 10 एकर शेत जमीन कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी मिळवण्यासाठी ते यशस्वी ठरले आहेत. याबरोबरच दुसऱ्या आठवड्यात हा महत्वाचा दुसरा सुखद धक्का त्यांनी शेतकऱ्यांना दिला आहे. त्याबरोबरच शेतकऱ्यांनी प्राध्यापक रमेश बोरनारे यांचे मोठ्या प्रमाणावर सोशल मीडियाच्या माध्यमातून बॅनरबाजी करत दूरध्वनीवरून सुद्धा आभार मानलेले आहेत. असा आमदार पुन्हा होणे द्यावी असे गौरवोद्गार शेतकऱ्यांच्या मुखातून येत आहेत. Bureau report, Bindass media.